प्रयत्न होईल असं वाटत होतं, परंतु काही दोन चार लोकांच्या महत्वाकांक्षेमुळं हे पॅनेल लागलं आणि ही निवडणूक लागली. मतदान करत असताना सर्वांनी विचार करा की जी मंडळी तुमच्या दारापर्यंत येते ती तुम्हाला पाहिजे का ज्याचं दार झिजवायला आपल्याला जायचंय ती मंडळी तुम्हाला पाहिजे. गरीबाची साथ फक्त एकनाथ, दुसरं कोण नाही, लक्षात ठेवा म्हणून सांगितलं. गावात जाऊन सांगा. या ठिकाणी प्रचारच्या धावत्या टोल्यासाठी उपस्थित असलेले या पॅनलचे सर्व आणि या बँकेचे अध्यक्ष सन्माननीय एकनाथजी पाटील साहेब, उपस्थित असलेले सर्व विद्यमान संचालक आणि ज्यांना उमेदवारी मिळाली ते सर्व या ठिकाणी यशस्वी ठरवलेले सर्व उमेदवार यांचं मी गावच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि आता साहेबांनी सांगितलं की जाधव साहेब, तारण नरके साहेब ही आमची सगळी जी पुढाकार असलेली मंडळी जी आहे, आता हा वारू थांबत नाही दादा, तुम्ही काही काळजी करायचं कारण नाही, कारण की दादांनी शब्द दिलेला आहे या ठिकाणी की सगळ्यात जास्त मोठा शेअर्स असलेला माणूसच तुमच्याकडे आहे, त्यामुळे विजयाची मुहूर्तमेढ आता या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, त्या शंभर काय वावगं ठरणार नाही. आणि मी या ठिकाणी चेअरमन साहेबांचं मनस्वी या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो की ज्या माणसाकडे सृजनशीलता आहे, शांतता आहे, नम्रता आहे, दादू मामासारख्या माणसांना सुद्धा त्या ठिकाणी मिटवण्यासाठी रात्रीचा दिवस करण्याचा प्रयत्न केला की बाबा बँक मिटू दे, लोकांचा वेळ पैसा खर्च होतोय, ही बँक चांगली चालली आहे, ताशेरे ओढले जाऊ नयेत, ही ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. ही आपली मातृसंस्था आहे, लक्षात घ्या. ही संस्था कुठल्या मोठ्या एका माणसाने निर्माण केली नाही, तर या संस्थेनं लोकांना मोठं होण्याचं काम केलं. आणि जर मोठं होऊन ती लोक जर संस्थेवर बोलत असतील तर कुठेतरी चुकीच्या दिशेनं जायला लागले वातावरण. आणि हे थांबवण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी सर्व संविचारी लोक एकत्र आली. गट तट पक्ष हे राजकारणात चालत असते. खरं साहेब, या ठिकाणी सगळी लोक एकत्र आली आणि बँकेच्या मिटवायच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याचा एक मोठा यशस्वी प्रयत्न होईल असं वाटत होतं, परंतु काही दोन चार लोकांच्या महत्वाकांक्षेमुळं हे पॅनेल लागलं आणि ही निवडणूक लागली. परंतु आता ही निवडणूक साहेब तुमची निवडणूक राहिलेली नाही, ही निवडणूक फक्त कबशीची निवडणूक राहिलेली नाही, ही निवडणूक संस्थापक सत्तारूढ पॅनलची निवडणूक राहिलेली नाही, ही निवडणूक सर्वसामान्य सभासदांची निवडणूक आहे. ही सभासदांना हातात घेतलेली आहे. आता 18,000 सभासद लावून 15,000 सभासद मला वाटतं जिवंत आहेत आणि ते रात्रीचा दिवस करून हाडाची काढ आणि रक्ताचं पाणी करून तुमच्या पॅनलसाठी कबशी आणि कबशी चिन्ह विजयी गुलाल 24 तारखेला तुमच्या अंगावर पडल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द हनुमंतवाडी गावच्या वतीनं तुम्हाला देतो. मताच्या स्वरूपात सर्वांनी आशीर्वाद द्यावा ही विनंती सुद्धा पॅनलच्या निमित्तानं तुम्हाला करतो. मतदान करत असताना सर्वांनी विचार करा की जी मंडळी तुमच्या दारापर्यंत येते ती तुम्हाला पाहिजे का ज्याचं दार झिजवायला आपल्याला जायचंय ती मंडळी तुम्हाला पाहिजे, हा विचार तुम्ही सर्वांनी करावा. आमच्या युवा नेतृत्वामध्ये सगळ्यांनी सांगितलं की संग्राम भाऊवर असे बोलले तसे बोलले, काय विचार करू नका. मताच्या स्वरूपात काय तुम्ही करणार आहे ते सांगा, कुठंपर्यंत संग्राम भाऊचं नाव पोहोचणार आहे, पॅनलचं नाव पोहोचणार आहे ते सांगा. आणि या पॅनल देत असताना सुद्धा विचार करा. युवा नेतृत्वाने सगळ्यांना सांगा, युवा कार्यकर्ते आमचे, की पॅनल देत असताना साहेबांनी विचार केला की सुज्ञ मंडळी, सुशिक्षित मंडळी, ज्यांना संस्कार आहे, घरंदाज मंडळी या ठिकाणी आहे, ही सगळी मंडळी या ठिकाणी आहे. आणि त्या निमित्तानं काम करत असताना लोकांना पटवून सांगा, साहेब तुमचा प्रचार करत असताना मला वैयक्तिक एक आनंद आहे. आमचे बंधुराज तुमच्याबरोबर आहे, हा एक वेगळा भाग. परंतु आनंद काय की एका इंजिनियरचा प्रचार एक इंजिनियर करतोय, हा कार्यकर्ता म्हणून मला आनंद आहे. एक बीई सिव्हिल माणूस, एक बीई मेकॅनिकल माणूस ह्या बँकेचं नेतृत्व करतोय. बीई सिव्हिल माणूस उमेदवार आहे. डॉक्टर साहेबांसारखा एक सक्षम माणूस या ठिकाणी समाजासाठी तळमळीने काम करणारा माणूस सुद्धा वेगळ्या पक्षात असू द्या, कुठल्या पक्षात असू द्या, ते सोडून सहकारासाठी सगळी एकत्र मंडळी. आणि साहेब तुमचं राजकीय कौशल्य आणि चातुर्य या ठिकाणी दिसलेलं आहे. त्यामुळं विरोधकांना आता काही सुचत नाही, कारण की या माणसाने कशी कशी पॅनलमध्ये माणसं आणली आणि काय योजना लावली काय सांगायला काय हरकत नाही. वेगवेगळी माणसं वेगवेगळे विचार सोडून तुमचं नेतृत्व मान्य करून या यशवंत बँकेसाठी एकत्र आलेले आहेत. आणि त्यामुळे आता त्यांना लक्षात आले की विजय तुमच्या गबशीच्या पॅनलपासून दूर राहिलेला नाही, आपलं काही खरं नाही. काल आम्ही सुळे गावामध्ये गेलो, सांगायला ते म्हणलं बाबा थांब थांब थांब, आत येऊ नको, कुठलं पॅनेल? मी म्हणलं यशवंत बँकेचं निवडणूक आहे, सत्तारूढ पॅनल कडे आलो. मला सत्तारूढ पॅनल कडे आलाय, मला एकनाथ काय आत ये म्हणलं, तू बेट्या जेवाय घातला आणि मग सांगितलं गरीबाची साथ फक्त एकनाथ, दुसरं कोण नाही, लक्षात ठेवा म्हणून सांगितलं. गावात जाऊन सांगा, आमच्या 22 वर्ष या ठिकाणी गुळव्या म्हणून काम केलेला कृष्णनाथ पाटील सुळे गावामध्ये. मी गेलो, मामा अहो पुढे आला, म्हणलं कुठं आला? म्हणलं प्रचार करायला आलो मामा. कुणाचा प्रचार? संग्राम कुठं आहे? मी म्हणलं सत्तारूढ पॅनल आहे. कोण सत्तारूढ? एकनाथ पाटील काय? जावा मला थांबू नका, 70च्या 70 मध्ये राहत नाही असं आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं. असा प्रतिसाद गोरगरीब वाड्या वस्त्यावर काम करणाऱ्या माणसांनी सुद्धा दिलेला आहे. ह्या पॅनलचा प्रचार आणि प्रसार सगळीकडे करावा. आपली ही मंडळी जी आहे काम करणारी मंडळी आहे, आमच्या तात्यांसारखा माणूस, परवानगीतला माणूस, रांगडा माणूस, तो सुद्धा बँकेत नेऊन बसवायची किमया या लोकांनी सगळ्यांनी केलेली आहे. दादांनी सुद्धा मागच्या आम्ही बघितलं रात्रीचा दिवस करून या पॅनलसाठी केला आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या कामात सत्यात उतरले. गेल्या 6 वर्षामध्ये साहेबांनी वाको केला, मी त्यात खोलात जात नाही, परंतु विश्वास मामा कामिरे मामांसारखी सुद्धा ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी म्हणजे कुठं विचार घेऊन आलेले आहेत ही माणसं, तो विचार आपल्यापर्यंत पोहोचवा. व्यक्तिगत टीकेला काही महत्व देऊ नका. टीका टिप्पणी करत असताना सभासदांनी ओळखलेला आहे कोण आपला आणि कोण कशाबद्दल टीका करायला लागलाय, हे सगळं विसरून जावा. आणि येत्या 24 तारखेला आपल्या पै पाहुण्यांना सकट सांगा की बाबा क बशीचं माणसं कशा पद्धतीने काम करणार. येत्या 5 वर्षामध्ये एक विजन घेऊन, एक संस्था चालत असताना विजन पाहिजे. विजनरी लीडर आपले एकनाथ पाटील साहेबांना लक्षात घ्या, बँकेचं एक विजन आहे, मी बँक कुठं नेणार आहे, पलीकडच्या बाजूला विचार केला तर काय विजन आहे हो? काय म्हणतात माणसं, फक्त व्यक्तिगत टीकेशिवाय काय बोलत नाही. म्हणून व्हिजन असलेली माणसं, ज्यांना बँकेचा दृष्टिकोन आहे, एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन ती माणसं समोर आलेली आहेत, लक्षात घ्या. तुमच्याकडे दुसऱ्याला बाद नुसतं म्हणून चालत नाही, वाईट म्हणून चालत नाही. राजकारणात सुद्धा खिलाडू वृत्ती पाहिजे. बाबा त्यानं काम केलंय. आज साहेब आमच्या गावामध्ये 386 सभासद आहेत आणि जो पहिला सभासद आहे तो सुद्धा तुमच्या शेजारी बसलेला आहे आणि आज नवीन उद्या मतदान करणार 18 वर्षाचा पोरग सुद्धा तुमच्या बरोबर आहे. म्हणजे ही विश्वासार्हता तुम्ही या 6 वर्षामध्ये मिळवलेली आहे. सगळ्या भाऊन या ठिकाणी काम केले, लोकांना प्रकरण करण्याचं काम केलं आणि सगळ्या या सगळ्या मंडळी जाधव साहेब असतील काय असतील आणि आमच्या गावच्या सगळ्यांचं ही जी लोक बसल्या साहेब, आमच्या चमड्याचं कातड्याचं यांना पायतान केलं तर आम्हाला कमी पडणार नाही. ही लोक आमच्या मागे आहेत म्हणून आम्ही या ठिकाणी तुमच्या बरोबर आहे आणि यांचा सुद्धा आभार या ठिकाणी मानतो. ही कुठलीही निवडणूक असते, फोन करायची गरज नाही, काम धंदा सोडून ही या ठिकाणी स्वतःच्या भाकऱ्या घेऊन या ठिकाणी वाड्या वस्त्यावर पोहोचलेले आहेत. आमच्या गावामध्ये 87 किलोमीटरवर जाऊन सुद्धा काल प्रचार केला की किसरून किसरून आत गावामध्ये माणिकवाडीमध्ये सुद्धा तुमची कबशी या ठिकाणी पोहोचलेली आहे. चहा पिलेला आहे, गोड आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे, त्याबद्दल कुठलीही शंका मनामध्ये बाळगू नका. या ठिकाणी या घरट्यातून पिलू उडावे, घेऊन उदामी शक्ती, नजर असावी ध्येयावरती, पण उंबरठ्यावरती भक्ती, ती भक्ती आणि हनुमंताची ताकद तुमच्या पाठीशी आहे. या पॅनेलचा विजय करण्यासाठी आम्ही सर्व हनुमंतवाडी गावच्या वतीनं तुम्हाला या ठिकाणी आशीर्वाद द्यायसाठी आलेल्या सर्व मंडळींचा पण आभार मानतो. कीर्तिवंत व्हा, जयवंत व्हा, या बँकेच्या यशासाठी एकनाथ पाटील साहेब तुम्ही यशवंत व्हा, यशवंत व्हा. आशीर्वाद या सगळ्यांच्या वतीने देतो. देणाऱ्यांना देत जावं, घेणाऱ्यांना घेत जावं आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात द्यावे. ते हात या 21 जणांनी एकनाथ साहेबांच्या रूपानं या ठिकाणी तुमच्या समोर आलेले आहेत. त्यांच्या हातामध्ये मताचा आशीर्वाद तुम्ही द्यावा ही विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. आणि तुम्हा सर्वांना या ठिकाणी तुम्ही आला आणि या सभेच्या निमित्ताने सुद्धा बँकेचा कारभार तुम्ही सर्वांनी पै पाहुण्यापर्यंत पोहोचवावा अशी कळकळीची विनंती करतो. आणि तुम्हा सगळ्यांना सांगतो, या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आपले सभेचे अध्यक्ष आदरणीय मारुती मामा, संस्थापक सभासद श्री पाटील शिंदे मामा, आमचे पुंडलिक बापू हे संस्थापक सभासद, त्याचबरोबर संजय जाधव साहेब, तानाजी नरके साहेब, आमचे सरपंच संजय जाधव साहेबांनी, डेप्युटी सरपंच नरके वहिनी, तानाजी नरके, माजी सरपंच संग्राम बापकर, गावातील सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी आणि उद्याच्या या येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्यांच्या हातातून एक वेगळी यशाची मदार ज्यांच्या हातामध्ये आहे आणि एक कीर्तिवंत आणि नामवंत अशा यशवंत बँकेचे ऐतिहासिक ज्यांनी पाया घालणार आहे ते सर्व तुमच्या सर्वांचं या कार्यक्रमाच्या निमित्त आल्यानिमित्त आणि सभा यशस्वी केल्यानिमित्त मी आभार व्यक्त करतो. आणि जाता जाता साहेब तुमच्या पॅनेलला गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, रामाची वचन, भीष्माची मर्यादा आणि आमच्या ग्रामदैवत हनुमंताच्या वतीनं यशस्वी होण्यासाठी गुलाल देतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो.